नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, यंदा दहा मे दोन हजार चोवीस या दिवशी आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया म्हणजे वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात. चार मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त असा समजला जाणारा तो म्हणजे अक्षय तृतीयाचा दिवस हा मानला जातो. मैत्रिणींनो, हा दिवस श्राद्ध दिवस म्हणून सुद्धा मानला जातो बघा. तर हा सण वास्तुशांती जर करणार असाल तुम्ही तर वास्तुशांती करण्यासाठी अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. मैत्रिणींनो, बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येतं ना त्या ती सर्वात महत्त्वाची व महापुण्यकारक अशी मानली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज आपल्याला लागत नाही. या दिवशी तुम्ही केलेलं दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते, म्हणजेच नेहमी टिकून राहते. म्हणूनच याला अक्षय तृतीया ही पुण्यतिथी असं म्हटलं जातं. थोडक्यात काय तर पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. तसेच हा दिवस परशुरामांची जयंती म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर मैत्रिणींनो, या अक्षय तृतीयाला आपण आपल्या पितरांसाठी कोणती सेवा करायची आहे किंवा या दिवसाला एवढं का महत्त्व आहे आणि याची पूजा कशी करायची या दिवसाची, या संदर्भात सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मैत्रिणींनो. अक्षय तृतीया हे नाव कसं पडलं हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते. या दिवसानिमित्त आपण जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा इत्यादी पुन पुण्यकर्म जे करतो ना ते अक्षय पुण्यदायक होते, म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया हे नाव पडलेलं आहे. मैत्रिणींनो, एकदा काय होतं, श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा तसंच पाठीराखा आणि त्याच्या मार्गदर्शक त्यांचा मार्गदर्शकही श्रीकृष्ण होते बघा. पांडव कोणत्याही अडचणीत सापडतील ना तेव्हा श्रीकृष्ण सखा त्यांच्या रक्षणासाठी तिथे लगेच हजर व्हाय व्हायचे. त्यांना संकटातून सुटण्यासाठी सल्ला द्यायचे, तसंच युक्तीच्या चार गोष्टीसुद्धा सांगायचे. कृष्णाचे त्यांच्यावर सदैव प्रेम होते आणि पांडवांच्या मनात मनात ध्यानामध्ये नेहमी कृष्ण असायचे. ते सुखात असोत किंवा दुःखात असोत त्यांनी कृष्णाची आठवण त्यांना व्हायचीच. मग लढाई अगर दानधर्माची बाब असो, भगवान श्रीकृष्ण त्यांना योग्य ते उपदेश करायचे बघा.
तर या दिवसाला एवढं का महत्त्व आहे? तर जी काही चार युग आहेत म्हणजे कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, यातील प्रथम जे कृतयुग आहे ना त्यात लोक फार सुखी झाले होते, खूप सुखी असायचे, म्हणजे सर्वत्र शांतता असायची, समाधान असायचं. अशा कृतयुगाचा आरंभ या दिवशी म्हणजे वैशाख शुक्ल तृतीयेला झाला होता. कोणत्याही युगाचा आरंभ शुभ मंगल मानला जातो, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो मैत्रिणींनो. तसंच या दिवशी भुकेल्या तहानलेल्यांना आपण जर तृप्त कर के केलं ना तर या दिवशी जलकुंभदान करतात किंवा पितरांना उदक कुंभदानसुद्धा करतात. जर या दिवशी आपण ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे या दिवशी आपण दान करण्याला खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. या दिवशी बरेच लोक श्राद्धसुद्धा करतात बघा, किंवा काय करतात, परलोकात गेलेले आपले जे काही वाडवडील आहेत त्यांना आपण या दिवशी पाणी द्यायचं आहे. त्यांची आठवण म्हणून ब्राह्मणांची पूजासुद्धा काही ठिकाणी केली जाते मैत्रिणी. लक्षात घ्या, अक्षयचा अर्थ काय आहे बघा. अक्षय म्हणजे कधीही न संपणारं, अखंड टिकणारं. या दिवशी केलेलं दान हे अक्षय राहतं, कधीही संपत नाही. म्हणून या तिथीला आपणास जेवढं शक्य असेल तितकं आपण दान करायचं आहे. मग यामध्ये तुम्हाला काय दान करायचं आहे हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत मैत्रिणींनो. तर या दिवशी दान केलेलं अक्षय तर राहतंच, पण त्याबरोबरच काय होतं, दान देणाऱ्यास यामुळं शांती, सुखसमृद्धी यांचाही लाभ होतो. म्हणून आपणास जे शक्य असेल असं एखादं पुण्यकर्म आपण करावं असं आपलं पूर्वज आपल्याला सांगतात. तर या दिवशी केलेले सत्कृत सत्कृत्य अखंड टिकणारं असतं, हे सर्वात विशेष आहे मैत्रिणींनो. तर या दिवशी तुम्ही सोनं नाणं तर खरेदी कराच, ते तर नेहमी टिकणारच आहे, पण तुम्ही या दिवशी जितकं शक्य आहे तितकं दान करायला विसरू नका मैत्रिणींनो. आपल्यापैकी बरेच लोक काय करतात, अक्षय तृतीयाला फक्त सोनंच खरेदी करत असतात, तर ते तर कराच, पण त्याचबरोबर तुम्ही दानसुद्धा करायला हवं. गोरगरीब उपेक्षितांना आपण मदत करायला हवी, त्यांना प्रेरणा द्यायला हवी. तसंच आपल्या जे काही विद्यार्थी आहेत, अनाथ विद्यार्थी, या अनाथ विद्यार्थ्यांना सुद्धा आपण अन्नदान किंवा वस्त्रदान करावं. तसंच सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत त्यांनी सौभाग्यप्रद म्हणून चुडा दान करण्याला खूप महत्त्व आहे बघा या दिवशी. तर हा हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, अक्षय तृतीयाला कोणतं दान करावं, तर जलदानाचं महत्त्व अनन्यसाधारण असं महत्त्व हे जलदानाचं आहे बघा. या दिवशी तुम्ही काय करू शकता, तर काय होतं, तर तहानलेल्यांना पाणी द्यावं. का तर या महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढलेली असते आणि त्यासाठीच आपल्या संस्कृतीने जलदानाचं महत्त्व सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. मनुष्य प्राणीमात्रांना, वृक्षवेलींना पाणी देऊन जीवनदान द्यावं. थोडक्यात काय तर अक्षय तृतीया या तिथीमुळं एक जीव दुसऱ्या जीवाचा, मग तो प्राणी, मनुष्य, वन्य किंवा वृक्ष कोणताही असो, त्याला जलदान करून तृप्त करावं. हा आपल्या संस्कृतीचा नियम आहे. हा नियम आपण पाळायला हवा. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे पूजा. आता या दिवशी तुम्ही पूजेच्या साहित्यासाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे ते अगोदर मी सांगते तुम्हाला. यासाठी तुम्हाला एक पत्रावळी हवी, तांदूळ, नंतर गंध, फुलं, तीळ, सुपारी, विड्याची पानं, दक्षिणा, धूप, दीप, फळं, पैसे, अक्षदा अशा प्रकारे हे एवढं सामान आपल्याला लागणार आहे. या दिवशी काय करायचं आपण, तर या दिवशी हा दिवस पितरांचा सणसुद्धा असतो मैत्रिणींनो, म्हणून या दिवशी दुपारी बारा वाजल्याच्या नंतर आपल्याला पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही तुमच्या इच्छेने कोणताही करू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य किंवा आमरस पोळीचा नैवेद्य करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आमरस आणि पुरणपोळी हा नैवेद्य तुम्ही तुमच्या पितरांना दाखवायचा आहे. तसंच काय करायचं बघा, पितरांना या दिवशी उदक कुंभसुद्धा दान करतात, म्हणजे पत्रावळी वेष्टन करायचं, त्या घटाला गंध लावायचा, एक घट घ्यायचा, त्या घटाला गंध लावायचा, फूल, तीळ, सुपारी, विड्याची पानं, दक्षिणा आणि पाणी घालायचं आणि घटाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि तो ब्राह्मणास आपण तो घट दान करायचा. घरातील सर्वांनी काय करायचं, या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्त बसायचं आणि पितृसूक्त हात जोडून म्हणायचं आहे. तसंच या दिवशी केळीचं पूजन करणं सुद्धा, केळीच्या झाडाचं, याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे मैत्रिणींनो. जर तुमच्यापैकी कोणालाही पितृदोषाचा त्रास असेल तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांना तृप्त करण्यासाठी या दिवशी नक्कीच त्यांच्या आवडीचा तुम्ही नैवेद्य त्यांना दाखवू शकता. यामुळे तुमचा पितृदोष हळूहळू कमी व्हायला नक्कीच मदत होईल मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयाला आपण या या सेवा करणं किंवा दानधर्म करणं याला खूप महत्त्व आहे. तसंच तुम्ही या दिवशी कोणती कामे करू नयेत हे आपण पाहूयात. तर या दिवशी मैत्रिणींनो मद्यपान, धूम्रपान असं कोणतंही खराब काम आपल्याला करायचं नाही. जे काही करायचं आहे ते पुण्याचंच काम करायचं आहे आपल्याला या दिवशी. जितकं शक्य आहे तितकं आपण या दिवशी पुण्याचं काम करायचं आहे बघा. तर तुम्हाला मांसाहारसुद्धा या दिवशी तुम्ही करायचा नाही आहे, घरामध्ये किंवा बाहेर कुठेही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, मद्यपान धूम्रपान वगैरे करायचं नाही आहे आणि कोणाशीही तुम्हाला कोणाचाही अपमानसुद्धा करायचा नाही आहे. सर्वांशी प्रेमानं बोलायचं आहे, प्रेमानं राहायचं आहे. या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि याचं महत्त्व तर तुम्ही जाणताच. फक्त आपल्याला करायचं आहे ती म्हणजे आपल्या पितरांची सेवा या दिवशी जितकी शक्य आहे तितकी, आणि दानधर्म करायला विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर थोडी जरी तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मदत होईल. धन्यवाद.